बहीण भाऊ विरोधाचं राजकारण बीडमध्ये बरंच चर्चेलं जातं. धनुभाऊ नेहमीच पंकजाताईंच्या विरोधात कुरघोडीचं राजकारण करत असल्याचा आरोप होतो. पंकजाताईंचा लोकसभेतील पराभव करण्यामागे धनुभाऊंचं कुरघोडीचं राजकारण जबाबदार असल्याच्या चर्चा होत्या. पडद्यामागून केलेल्या हालचाली पराभवाला कारणीभूत ठरल्या असं बोललं जाऊ लागलं. पंकजाताईंना राज्यसभेवर जाण्याची संधी होती, मात्र त्यांना ऐनवेळी विधान परिषदेवर घेतलं गेलं. त्यांचं कारण गुलदस्त्यात होतं, मात्र आता ते कारण समोर आलंय. गोपीनाथ मुंडेंनंतर धनंजय मुंडे राष्ट्रीय राजकारणात उतरलेत. मुंडे घराण्यातील कोणीतरी एकच राष्ट्रीय राजकारणात असावं, यामुळे धनुभाऊंनी पंकजाताईंना डावलून स्वतः दिल्ली गाठली. पण नेमका विषय काय, बीडच्या राजकारणात नवीन काय घडलंय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. 2019च्या विधानसभेआधी पंकजा मुंडेंची ताकद खूपच वाढली होती. अशात त्यांचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये घेतलं जात होतं. मात्र धनंजय मुंडेंनी त्यांचा पराभव केला. त्या पराभवाचा ठपका देवेंद्र फडणवीसांवर देखील ठेवला जातो. धनंजय मुंडे व देवेंद्र फडणवीस यांच्या मैत्रीच्या कथा त्यावेळी खूप प्रसिद्ध होत्या. त्यानंतर 5 वर्ष पंकजा मुंडेंना राजकारणातून दूर ठेवलं गेलं. आत्ताच्या लोकसभेलाही त्यांचा पराभव झाला, मात्र कुरघोडीच्या राजकारणातून त्यांचा पराभव झाल्याचं बोललं जातं. त्याचा आरोपही धनुभाऊंवर ठेवला गेला. पंकजा मुंडे ह्या गोपीनाथ मुंडेंनंतर राजकारणात मुंडे घराण्यातील मजबूत नेत्या होत्या. ओबीसी नेतृत्व म्हणून त्या पुढे आलेल्या, मात्र त्यांचे पंख छाटण्याचं काम केलं जातंय असं बोललं जाऊ लागलं. त्यांची ताकद कमी करून धनंजय मुंडेंना राष्ट्रीय राजकारणात गोपीनाथ मुंडेंची जागा घेण्यासाठी भाजप मदत करत असल्याच्या शक्यता बोलून दाखवल्या जात आहेत. भाजपचे एक मोठे नेते गोपीनाथ मुंडे यांचे सख्खे पुतणे धनंजय मुंडेंनी काकांकडून राजकारणाचे बाळकडू घेतले आणि आता त्यांची जागा धनंजय मुंडे घेतील अशा चर्चा आहेत. संपूर्ण मुंडे घराणं राजकारणात आहे. आधी गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय राजकारणात होते. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर भाजपने गोपीनाथ मुंडेंच्या कन्या प्रीतम मुंडेंना खासदार केलं. पण यंदा त्यांचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना तिकीट दिलं, पण त्याही पराभूत झाल्या. 2019च्या विधानसभेला पराभव झाल्यावर पंकजा मुंडेंना भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत स्थान मिळालं. त्यांना सचिव पदाची आणि सोबतच मध्य प्रदेशची सहप्रभारी म्हणून जबाबदारी देऊन राष्ट्रीय स्तरावरील राजकारणात आणलं गेलं. लोकसभा निवडणुकीतही त्यांना संधी देण्यात आली. त्यामागे पंकजा मुंडे यांना 2024ची लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून 50% महिला आरक्षण लागू करण्यात आल्यानंतरच्या रणनीतीचा भाग म्हणून महिलांमधून ओबीसी चेहरा राष्ट्रीय राजकारणात रुजवण्याची रणनीती होती असं सांगितलं जातं. अशात लोकसभेला त्यांचा पराभव झाला, त्यामुळे त्यांचं राष्ट्रीय राजकारणातील संधी नाहीशी झाली. त्यांच्या पराभवामुळे मुंडे घराणं राष्ट्रीय राजकारणातून बाहेर पडलं, पण धनंजय मुंडेंनी संधी हेरली. छगन भुजबळ यांच्यानंतर धनंजय मुंडे राष्ट्रवादीतील मोठा चेहरा आहेत.
सध्या राज्यात ओबीसी विरुद्ध मराठावादाने सगळ्यांची डोकेदुखी वाढवली आहे. त्यातून छगन भुजबळ यांना मोठा विरोध होतोय. अशा दुसरा ओबीसी चेहरा समोर आणला जातोय. त्यासाठी धनुभाऊंना बळ दिलं जातंय अशी चर्चा आहे. धनुभाऊंची अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय मुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीचा राष्ट्रीय स्तरावरचा आणखी एक ओबीसी चेहरा मानला जात असतानाच मुंडे घराण्यातील राष्ट्रीय स्तरावर काम करणारे चौथे शिलेदार ते ठरले आहेत. धनंजय मुंडेंनी काकांसोबतच्या मतभेदांनंतर राष्ट्रवादीत जाऊन अजित पवार यांचे नेतृत्व स्वीकारले. गोपीनाथ मुंडे भाजपातील मोठा चेहरा होते. त्यांच्यामुळे राज्यात माधव फॅक्टर आला असं मानलं जातं. गोपीनाथ मुंडेंना ओबीसी समाज अजूनही मानतो. ओबीसी समाजाचं नेतृत्व देशात त्यांनी पोहोचवलं होतं. राज्यात भाजपचं प्रस्थ वाढण्यात गोपीनाथ मुंडेंची आणि प्रमोद महाजन यांचं योगदान आहे. शेटजी भटजींचा पक्ष म्हणून भाजप ओळखला जात होता. ती ओळख पुसण्यात गोपीनाथ मुंडेंचा मोठा हात होता. त्यांच्या मृत्यूनंतर पंकजा मुंडे राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होतील अशी अपेक्षा होती. मात्र दोन्ही बहिणींना डावलून धनंजय मुंडेंना पूर्ण ताकद दिली जाते का असा सवाल केला जातोय. पण खरंच पंकजा मुंडेंची ताकद कमी करण्यासाठी धनंजय मुंडे राष्ट्रीय राजकारणात शिरलेत की त्यांना गोपीनाथ मुंडेंनंतर राज्याचा सगळ्यात मोठा नेता राष्ट्रीय पातळीवर तयार केला जातोय? या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.